1800 रुपयाला आहे हा डेकोरेशन. 2500मध्ये पण डेकोरेशन आहेत आणि याच्यामध्ये लाईट वगैरे सगळं त्यांनी अटॅच करून ठेवलेलंच आहे. 2000ला बघू शकता किती सुंदर असा डेकोरेशन आहे. 3000, वाव. 5000ला बघू शकता किती सुंदर आणि छान 5000मध्ये आहे. 6000ला बघू शकता खूप मोठा आहे, ॲक्च्युली लाकडामध्ये बनवलेला आहे, वजन आहे खूप. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आलेले उल्हासनगरला. उल्हासनगरला मी इथे गणपती डेकोरेशनच्या मार्केटला आले आहे. म्हणजे इथे यायचं असेल तर तुम्हाला कल्याणला येऊन रिक्षा पकडून उल्हासनगरला यायचं आहे गजानन मार्केटला. आणि गजानन मार्केटला येऊन नेहरू चौक जवळ येऊन इथून समोरच कोणालाही विचारलं की गणपती डेकोरेशनचा मार्केट कुठे आहे तर ते समोरच लगेच सांगतील. कोणाला विचारलं तर लगेच सांगतील. इथे ज्या मी शॉपमध्ये आलेले आहे तिथे खूप सुंदर असे गणपतीचे मंदिर आहे, डेकोरेशन आहेत, रेडी डेकोरेशन आहेत रेडीमेड. तर घरी जाऊन तुम्हाला फक्त फिक्स करायचं आहे, ते वेगवेगळे पार्ट असेल ते फिक्स करायचे आहेत. आणि मस्त बघा सुंदर असे डेकोरेशन आलेले आहेत ते नवीन नवीन. तर दाखवते तुम्हाला इथे कसे का कोणकोणत्या टाईपचे डेकोरेशन आहे आणि काय काय प्राईस आहे तिकडच्या. जय माता दी तालपत्री या शॉपमध्ये जायचं आहे. इथे खूप छान असे डेकोरेशन मिळतात गणपतीसाठी. तर खूप सुंदर सुंदर डेकोरेशन आहेत. तर बघूया आतमध्ये काय काय रेटमध्ये डेकोरेशन आहे आणि काय डिझाईनमध्ये आणि काय रेटमध्ये डेकोरेशन आहेत ते. हा त्यांचा व्हिजिटिंग कार्ड आहे. जय माता दी, Maharaja apartment, shop number 3, Nehru Chowk, Aman talkies road आहे, ulhasnagar. तर असा हा यांचा ॲड्रेस आहे. फोन नंबर पण तुम्ही बघू शकता आणि याचा हा ॲड्रेस आणि हा नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनला पण देते. तर आतमध्ये काय काय आणि कोणकोणत्या प्रकारचे डेकोरेशन आहेत तर ते तुम्हाला दाखवते आणि इकडच्या किमती पण दाखवते. ते खूप छान असे रेडीमेड डेकोरेशन आहेत. घरी जाऊन तुम्ही फक्त डेकोरेशन फक्त फिक्स करायचं आहे, काहीच करायचं नाही, एकदम रेडी आणि मस्त असं सुंदर बघू शकता मंदिर आहेत. हा मंदिर तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आहे. इथे जे 2-3 मंदिर आहेत ती मार्बलचे आपण जसे बघतो मार्बलचे मंदिर आपले असतात तर त्या टाईपमध्ये आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, एकदम बारीक फिनिशिंग आहे आणि खूप सुंदर केलेली आहे फिनिशिंग याची. डेकोरेशन जे खूप सुंदर आहे. सिंपल वाटतंय पण ॲक्च्युली सिंपल नाही आहे, खूप काम केलं याच्यामध्ये. तर सर काय रेट आहे याचा? हा 8,000ला आहे मंदिर. आणि हा तर म्हणजे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. अच्छा, वरती अष्टविनायकच्या सगळ्या मूर्ती आहेत आणि इथे श्री विष्णूच्या सगळ्या मूर्ती आहेत. सगळे रूप दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हा डेकोरेशन खूप सुंदर. इसका क्या रेट आहे?
इसका 16,000.
याचे 16,000 रेट आहे. आणि हा पण जवळजवळ त्या टाईपमध्ये खूप सुंदर वाटते हा. जर घरामध्ये नुसतं एवढा एकच मंदिर लावला, बाकीचे काही जास्त डेकोरेशन करण्याची गरजच नाही. तर इथे बघू शकता हा थोडा फ्लॉवरमध्ये आणि फॉर्ममध्ये ॲक्च्युली बनणार. डिझाईन पण खूप सुंदर आहे सिम्पलमध्ये. इसका क्या रेट आहे?
इसका आपको आएगा 5,000.
वाव, 5,000ला बघू शकता किती सुंदर आणि छान असा. याच्यामध्ये लाइटिंग भी इसमें आएगी ना आपकी?
लाइटिंग के साथ में आएगा.
हां, लाइटिंगच्या हे इकडे पण लाइटिंग आहे, ते पेटवले नाही म्हणजे ते लावले नाही आहे.
इधर भी लाइटिंग आएगा, इधर भी लाइटिंग आएगा.
तर लाइटिंग पण याच्यामध्ये सोबत असेल तुम्हाला, लाइटिंग वेगळं करण्याची गरज नाही आहे. आणि हे पण बघू शकता, हे पण याला पण लाइटिंग वगैरे अटॅच आहे आणि हे पण खूप सुंदर आहे. इसका क्या रेट आहे?
7,400 ले लो. कौन सा ये वाला ना, 7,400 ले लो मला.
हा पण 5,000मध्ये आहे. आणि हा पण हा सिम्पलमध्ये आहे एकदम.
ये आएगा आपको 4,000.
हा 4,000मध्ये आहे. आणि हा साई मंदिर आहे.
ये आएगा,
हे कितने काय?
ये 6,000.
6,000ला बघू शकता, खूप मोठा आहे. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तुम्हाला लहान दिसत असेल पण मंदिर खूप मोठे आहे. तिथे ओपनमध्ये जे केलेले आहेत ते पण खूप छान आहे डेकोरेशन. इसका क्या रेट आहे?
इसका आएगा 4,000.
4,000 रेट आहे याच्यामध्ये. छान आहे आपण. आणि हा पण हा एकदम छोटा गण, मला वाटते 1.5 फुटाच्या गणपतीसाठी असेल हा काहीतरी. कडे काय क्या
ये फ्रेम का है, फ्रेम से बना हुआ है.
फ्रेम मतलब प्लाईवुड से?
प्लाईवुड भी है, फ्रेम भी है, सब मटेरियल है.
हाँ, बहुत हेवी दिख रहा है, मतलब हालत नहीं है, एकदम वजन है. हाँ, कितने का ये?
ये आएगा 16,000.
16,000ला मंदिर आहे, पूर्ण गोल्डन मंदिर आणि मोठा आहे ॲक्च्युली खूप. लाकडामध्ये बनवलेला आहे, वजन आहे खूप, हालत नाही अजिबात, खूप वजनदार आहे हा मंदिर, गोल्डन मंदिर आहे. हे बे ओमासन आहे, म्हणजे सिम्पलमध्ये ओपनमध्ये मंदिर आहे हा, म्हणजे डेकोरेशन आहे. कितने का ये?
ये 4,000.
हा 4,000ला आहे. आणि हा पण खूप सुंदर आहे. हे कितने का आहे?
ये 4,500.
हा 4.5 आहे, फ्लॉवरमध्ये आहे आणि याच्यामध्ये खूप लायटिंग वगैरे सगळं याच्यामध्ये फ्रीमध्ये केलं. आणि हा तर बघू शकता खूप सुंदर आहे मंदिर. मंदिर नाही आहे, सॉरी, <laughs> आसन आहे. तर ये कितने का आहे?
ये 5,000.
हा 5,000ला आहे. आणि हा पण बघू शकता, हा पण सुंदर आहे.
ये
ये आपको आएगा 8000.
8000ला बघू शकता, ओपनमध्ये खूप सुंदर असं मंदिर आहे.
नंबर भी बता देना अगर रहेगा तो.
आणि इकडे पण आहे 5000, 8000, जसे जसे साईज असेल, जसं त्याच्यावर काम केलं आहे त्याप्रमाणे त्याचे रेट आहेत. हे छोटे कैसे रहते?
ये आपको आएगा 3000.
3000.
ये दोनों आएंगे 2500. इसमें भी लाइटिंग आएगा.
हे बघा, 2500, 2500मध्ये पण डेकोरेशन आहेत आणि याच्यामध्ये लाईट वगैरे सगळं त्यांनी अटॅच करून ठेवलेलंच आहे, म्हणजे आपल्याला लाईटिंग वगैरे करायची गरज नाही आहे. और ये कैसे आहे?
ये आपको आएगा 3000.
हे बघा, अडीच, दोन, 2500, 3000 याच्यामध्ये पण रेंजमध्ये पण आहे छोटे डेकोरेशन. अरे वा, मस्त आहे. 2000ला बघू शकता किती सुंदर असा डेकोरेशन आहे. 1.5 दिवसाच्या गणपतीसाठी छान आहे. छोटे छोटे जे गणपती असतात त्यांच्यासाठी खूप छान आहे. 2-2 हजारला आहे तिथे डेकोरेशन. आणि ये कितने काय?
ये आएगा 1800.
1800 रुपयाला आहे हा डेकोरेशन. छोटासाच आहे एकदम छोटासा. गणपती ज्याच्या घरी असेल त्यांच्यासाठी खूप छान आहे. तर ॲक्च्युली हा त्यांचं दुकान आहे. गोडाऊन अलग रहेगा ना? गोडाऊन अलग रहेगा. हां, गोडाऊनमध्ये भरपूर मटेरियल म्हणजे भरपूर स्टॉक आहे. हे फक्त सॅम्पल म्हणून या दुकानामध्ये त्यांनी गाळ्यामध्ये लावलेले आहेत. बाकी गोडाऊनमध्ये तुम्ही बघाल तर भरपूर स्टॉक आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे इथे मंदिर मिळून जातील. हे ओनर आहेत. सर, नाव सांगा तुमचं.
नितिन, मेरा नाम नितिन है.
नितीन.
शॉप का नाम है जय माता दी तालपत्री.
जय माता दी तालपत्री. अच्छा.
उल्हासनगर 2 में आता है, नेहरू चौक और अमन टाकीज रोड के बीच में आता है.
अच्छा, ठीक आहे. Thank you sir. मंदिर आपण मगाशी बघितला, तो सेल पण झाला. यांनी घेतला वाटतं. तुम्ही कुठून आले ताई? डोंबिवलीवरून आलात. तर डोंबिवलीवरून ताई आल्यात आणि भाऊ आलेत. तर त्यांनी हा डेकोरेशन घेतला. कितीला पडला तुम्हाला?
14,000.
14,000. म्हणजे 16,000चा होता तो, 15 ते 14,000. म्हणजे तुम्ही थोडासा म्हणजे थोडी बार्गेनिंग होते इथं आल्यानंतर. असे नाही की ते त्याच रेटमध्ये देतात. थोडं बार्गेनिंग करून तुम्हाला चांगल्या रेटमध्ये इथे स्वस्तात मस्त आणि छान असे क्वालिटीचे डेकोरेशन इथे मिळतात. तर चला मंडळी, जर गणपती बाप्पासाठी जर डेकोरेशन घ्यायचं असेल तर या नक्की या शॉपला व्हिजिट करा. तर इथे तुम्ही पाहिले असेल, खूप सुंदर आणि छान छान असे मंदिर आहेत. जसे जसे मोठे आहेत, जसे जसे त्याच्यावर काम केले आहे त्याप्रमाणे त्यांचे रेट आहेत. पण मंदिरं खूप सुंदर आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आलेले आहेत आणि अजून पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत. जसे गणपती जवळ येतील त्याप्रमाणे अजून पण वेगवेगळ्या डिझाईन घेतील. आता हे सध्या मी जरा लवकर आले त्याच्यामुळे थोडे कमी डिझाईन आहेत. अजून 4-5 दिवसांनी आलेत ना, म्हणजे अजून 4-5 दिवसांनी अजून डिझाईन येणार आहे त्यांच्याकडे. तर मंडळी, आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.